दिग्रस शहरात अनेक दारूची दुकानं, बार आणि रेस्टॉरंटमध्ये बनावट दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. याची कुणकुण लागताच उत्पादन शुल्क विभागाच्या 2 अधिकाऱ्यांनी दिग्रस येथील 5 ते 6 दारू दुकानांची तपासणी केली. मात्र या दुकानांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही.
दिग्रस शहरात अनेक दारूची दुकाने, बार आणि रेस्टॉरंटमध्ये बनावट दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. तसेच ठरलेल्या किमतीपेक्षा जादा दरानं मद्य विक्री होत आहे. या सर्व प्रकाराला वारे मिळताच उत्पादन शुल्क विभागाच्या 2 अधिकाऱ्यांनी दिग्रस येथील 5 ते 6 दारू दुकानांची तपासणी केली. मात्र या दुकानांवर कोणतीही कारवाई झाली नाही. उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी शहरातील दारू दुकानांवर पोहोचले असता कारवाई होऊ नये म्हणून काही दारू विक्रेत्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून व्यवहार केल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी कोणतीही कारवाई न करता शहर सोडून निघून गेले. दिग्रस शहरात सुमारे 24 दारूंची दुकाने आहे. मात्र अधिकाऱ्यांनी केवळ 5-6 दुकानांची तपासणी केली. उर्वरित दुकानांची तपासणी न केल्यानं उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.